जालन्यात दुचाकी चोरी करणाऱ्या दोघांच्या सदर बाजार पोलिसांच्या डीबी पथकाने मुसक्या आवळल्या आहेत. या कारवाईत एकूण 5,20,000 रुपये किमतीच्या 8 दुचाकी पोलिसांनी जप्त केल्या. जालना शहरातील सदर बाजार पोलीस ठाणे हद्दीत एक दुचाकी चोरीची घटना घडली होती. या प्रकरणी सदर बाजार पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास हेड कॉन्स्टेबल रामप्रसाद रंगे करत होते. या गुन्ह्याचा तपास करत असताना गुप्त माहिती मिळताच दुचाकी चोरी करणाऱ्या दोघांना अटक केली. यामध्ये गीतेश उर्फ गीतू अमरसिंग राजपूत वयवर्षे 22 राहणार लोधी मोहल्ला जालना, निलेश राजेश बनसोडे वयवर्षे 21 राहणार कोष्टी गल्ली जालना अशी अटक करण्यात आलेल्या दोनही आरोपींची नावं आहेत. आरोपींनी सदरच्या दुचाकी चोरीच्या गुन्ह्याची कबुली दिली असून त्यांच्या ताब्यातून 5,20,000 रुपये किमतीच्या 8 चोरीच्या दुचाकी पोलिसांनी जप्त केल्या आहेत. या चोरीच्या दुचाकी या जालना शहराशेजारील SRPF ग्राउंडच्या बाजूला असलेल्या घनदाट जंगलात लपवून ठेवल्या होत्या, त्या जप्त करण्यात आल्या आहेत. या प्रकरणीचा पुढील कारवाई सदर बाजार पोलीस करत आहेत. याची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी दिली आहे. PrabandhBhumi महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
सदर बाजार पोलीस स्टेशनला एक मोटरसायकल चोरीचा गुन्हा दाखल होता आणि आमचे हेड कॉन्स्टेबल रंगे या गुन्ह्याचा तपास करत होते. या तपासादरम्यान गोपनीय माहिती मिळाली की ही मोटरसायकल लोधी मोहल्ल्यातील एका मुलाने चोरलेली आहे. गीतेश उर्फ गीतू अमरसिंग राजपूत आणि त्याचा साथीदार निलेश राजेश बनसोडे या दोघांनी चोरल्याचं माहिती मिळाल्यावरून त्यांना आपण ताब्यात घेतलं. विचारपूस केल्यानंतर त्यांनी ती मोटरसायकल चोरी केल्याचं कबूल केलं. ती मोटरसायकलही आपल्याला काढून दिली. त्याबरोबर अन्य 8 मोटरसायकल आपल्याला त्यांच्याकडून जप्त केलेले आहेत, मिळालेले आहेत. आणि या 8ही मोटरसायकल जालना शहरातून आणि त्यातल्या त्यात पर्टिक्युलरली सदर बाजार पोलीस स्टेशन हद्दीतून चोरीला गेलेले आहेत, त्या आपण जप्त केलेल्या आहेत. आणि खूप चांगली कामगिरी मोटरसायकल चोरीची झाली. बऱ्याच दिवसांपासून मोटरसायकल चोरीच्या आरोपींच्या आम्ही मागावर होतो. यांच्याकडनं अजूनही मोटरसायकल रिकव्हरी होऊन अजून गुन्हे उघडकीला येण्याची शक्यता आहे. आम्ही आता हे नंबर डिस्प्ले करत आहोत. ज्यांच्या कोणाचे त्या गाड्या असतील त्यांनी कृपया आमच्याशी संपर्क करावा. आम्ही पोलीस स्टेशन स्तरावरनं त्यांच्याशी संपर्क करत आहोत. साधारणपणे 5,20,000 रुपयांचा मुद्देमाल आपण हा जप्त केलेला आहे. या वर्षात दाखल झालेल्या गुन्ह्यांपैकी साधारणपणे 60% गुन्हे या निमित्तानं उघडकीला आलेले आहेत मोटरसायकल चोरीचे. सदर बाजार पोलीस स्टेशनचे PI Sandeep Bharti यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Shailesh Maske DBचे इन्चार्ज आणि त्याचबरोबर त्यांच्यासोबतचे कर्मचारी रंगे, जाधव, कावळे, गोपने, अजिम शेख, नजीर पटेल, गणेश तेजनकर, राहुल कटकम आणि पोलीस कॉन्स्टेबल काळे आणि कल्पेश पाटील यांनी ही कामगिरी केलेली आहे आणि साधारणपणे 8 गुन्हे उघडकीला आणलेले आहेत.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.